मूळ संख्या म्हणजेच प्राईम नंबर. मूळ संख्या म्हणजे काय? ज्या संख्येचे एक व तीच संख्या असे फक्त दोनच विभाजक म्हणजेच अवयव असतात अशा संख्यांना आपण मूळ संख्या असं म्हणतो. आता या मूळ संख्या म्हणजे काय ही आपण उदाहरणाद्वारे समजून घेऊया. बघा, या ठिकाणी आपण संख्या आणि विभाजक असे दोन कॉलम केलेले आहेत. आता आपण संख्या घेऊया पहिली दोन. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या मनात प्रश्न निर्माण झाला असेल की एक ही संख्या का घेतली नाही? कारण आपणास माहिती आहे की एक ही संख्या मूळ संख्या नाही आणि संयुक्तही नाही, त्यामुळे या ठिकाणी एक ही संख्या न घेता आपण एकदम दोन ही संख्या घेतो आहे. आता दोनचे विभाजक आपण बघूया. विभाजक म्हणजेच काय, या दोन या संख्येला कोणकोणत्या संख्येने भाग जाईल? तर बघूया, दोनचे विभाजक असणार आहे एक आणि दोन, म्हणजेच दोन या संख्येला एकाने आणि दोनाने भाग जातो आहे. पुढची संख्या बघूया तीन. तीन या संख्येचे विभाजक अर्थात अवयव कोणते असतील? यस, एक आणि तीन. पुढची संख्या घेऊया चार. चार या संख्येचे विभाजक म्हणजे अवयव बघूया आपण एक, दोन आणि चार. यस, बघा चार या संख्येला एकाने भाग जाणार, दोनाने पण भाग जाणार आणि चाराने पण भाग जाणार. अशा पद्धतीने चार या संख्येचे एक, दोन आणि चार असे आपण विभाजक पाहिले. पाच या संख्येचे विभाजक बघूया. पाच या संख्येला एकाने भाग जाईल, दोनाने जाणार नाही, तीनाने जाणार नाही, चाराने नाही, पाचाने जाईल. यस, पाच. एक आणि पाच हे पाच या संख्येचे विभाजक असतील. पुढची संख्या बघा सहा. सहा या संख्येला एकाने भाग जाणार, दोनाने पण भाग जाणार, तीनाने भाग जाणार, चाराने जाणार नाही, पाचाने नाही आणि सहाने पण भाग जाणार. म्हणजेच सहा या संख्येचे एक, दोन, तीन आणि सहा असे चार आपण विभाजक पाहिलेत. आता बघा सात या संख्येचे विभाजक बघूया. एकाने भाग जाईल, यस, दोनाने जाणार नाही, तीनाने नाही, चाराने नाही, पाचाने नाही, सहाने पण नाही, साताने भाग जाईल का? यस, साताने भाग जाणार. म्हणून सात या संख्येचे एक आणि सात असे आपण विभाजक पाहिलेले आहेत. आता पुढची संख्या आपण घेऊया आठ. आठ या संख्येचे विभाजक बघूया, नंतर दोन, नंतर चार, नंतर आठ. अशा पद्धतीने आठ या संख्येचे आपण एक, दोन, चार, आठ असे चार विभाजक पाहिलेले आहेत. अशा पद्धतीने आपण संख्या आणि त्याचे विभाजक या ठिकाणी घेतलेले आहेत. अशा पद्धतीने आपण संख्या आणि त्याचे विभाजक, आता या संख्या आणि त्याचे विभाजक हे आपण आपल्या मूळ संख्येच्या व्याख्यामध्ये बसून बघूया. या संख्येचे एक व तीच संख्या असे फक्त दोनच विभाजक असतात, त्यांना आपण मूळ संख्या म्हणतो. मग बघूया, या ठिकाणी दोन या संख्येचे विभाजक अभ्यासताना आपल्याला दिसतंय की दोन या संख्येचे विभाजक एक आणि दोन आहेत, म्हणजे एक व तीच संख्या असे फक्त दोनच विभाजक या ठिकाणी आहेत का? बघूया या उदाहरणामध्ये पहिल्या दोन या संख्येचे विभाजक बघतोय आपण, तर आपलं उत्तर असणार आहे यस आहे, होय. एक व तीच संख्या असे फक्त दोनच विभाजक या ठिकाणी आहेत आणि म्हणून ती मूळ संख्या असणार आहे. पुढची तिसरी संख्या बघूया आपण, तीन ही संख्या बघूया, त्याच्यामध्ये एक व तीच संख्या असे फक्त दोन विभाजक आहेत का? बघा तीन या संख्येचे विभाजक एक आणि तीन, एक व तीच संख्या आहे हा आहे, तर मग ती मूळ संख्या असणार आहे. आता चार ही संख्या बघूया, त्याच्यामध्ये परत प्रश्न तोच असणार आहे, कारण आपण मूळ संख्येचा व्याख्या तीच पाहिली आहे की एक व तीच संख्या असे फक्त दोनच विभाजक असले तर त्या संख्येला आपण मूळ संख्या म्हणतो. चार ही संख्या बघूया, या चार या संख्येमध्ये एक व तीच संख्या असे फक्त दोन विभाजक आहेत का? आहेत का? नाही. किती आहेत? तर तीन विभाजक या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत, विभाजक आपल्याला तीन दिसत आहेत, म्हणून ही मूळ संख्या येणार नाही. बघा पुढची संख्या आहे पाच. पाच मध्ये परत आपण तीच मूळ संख्येची व्याख्या बसवूया, त्याच्या विभाजकाचा अभ्यास करू. बघा एक व तीच संख्या असे फक्त दोन विभाजक आहेत का? यस आहेत, एक आणि पाच, म्हणून ही संख्या काय असणार आहे? मूळ संख्या असणार आहे. सहा संख्या बघूया, सहा संख्येमध्ये पण तेच बघणार आपण, एक व तीच संख्या असे दोन विभाजक आहेत का? बघा तर उत्तर आपलं असणार आहे नाही, आणि म्हणून सहा ही मूळ संख्या नाही. पुढचे सात बघूया संख्या, सात या संख्येमध्ये एक व तीच संख्या असे फक्त दोन विभाजक आहेत का? बघा आहेत, हो, म्हणून सात ही मूळ संख्या आहे. आठ या संख्येत बघूया किती विभाजक आहेत, एक व तीच संख्या असे फक्त दोनच विभाजक आहेत का? बघा नाही, या ठिकाणी एक दोन चार आठ असे चार विभाजक आपल्याला दिसत आहेत, म्हणून या ठिकाणी फक्त एक आणि तीच संख्या असे विभाजक नाहीत आणि म्हणून आठ ही मूळ संख्या नाही. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं असेल की मूळ संख्या आपण कशी ओळखतो ते. यामुळे आपल्याला कळालं की या ठिकाणी दोन, तीन, पाच आणि सात या मूळ संख्या आपल्याला आढळून आल्या. विद्यार्थी मित्रांनो, याप्रमाणे दहाच्या पुढे सुद्धा आपल्याला अनंत अशा मूळ संख्या शोधता येतात.